मित्रांनो पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण आलो शेताकडे आणि शेताकडे आलोय सहज चक्कर मारायला आलो होतो, परंतु चाईची भाजी ह्या वादळ चालू होता दोन तीन दिवस ना, त्या वादळानं एक दोनदा पाऊसही पडला होता, त्याच्यामध्ये मित्रांनो चाईची भाजी निघाली. ती चाईची भाजी शोधण्यासाठी आज आपण शेताकडे आलोय. तर चला तर मित्रांनो बघू किती चाईची भाजी भेटते आणि कशा पद्धतीने ती चाईची भाजीची रेसिपी बनवतात. पहिली जी रानभाजी चाईची भाजी पावसाळ्याच्या अगोदर जी रानभाजी जंगलामध्ये तयार होते भेटते आपल्याला, तर ती आहे मित्रांनो चाईची रानभाजी. हे बघा असा वेल असतो आणि तो कशा पद्धतीने शोधतात, कशा पद्धतीने सापडते, कुठं असतो ते सर्व तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला मिळेल. तसेच त्याची रेसिपी कशी असते, ती चव कशी असते, त्याची भाजी कशी बनवतात हे पण दाखवणार आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. तर चला तर मित्रांनो आपण रानभाजी शोधू. आणि तुम्ही जर मित्रांनो आपल्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा आणि अनेक मित्रांपर्यंत शेअरसुद्धा करा मित्रांनो. चला तर मित्रांनो तर मागं शेतामधूनच आपण रानभाजी शोधू. तर मित्रांनो ह्या पाहिजे साकाय पडल्यात, खराब झाल्या त्या, कोणी वेचले वेचलं नाही ना, कोणी शाकाली झाला नाही इकडे त्याच्यामुळं. आणि आपल्या शेताच्या आसपास आहे ना मित्रांनो भरपूर चाईची रानभाजी भेटते मित्रांनो. तर इथं नाही पेटवलं आहे ना शेताच्या बाजूला, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये जास्त रानभाजी भेटते. ते बघा मित्रांनो भरपूर प्रमाणात रानभाजी आमच्या शेताकडं. हे बघा हवे ना वेल भरपूर वरती गेलेत, झाडावरती फार वरती चढलेत. हे बघा हा चाईचा वेल आहे मित्रांनो, हे बघा. आणि दोन दोन्ही दोनच एक ठिकाणी, आणि हे खूप वरती गेलेत फार वरती. उमराचं झाड आहे ना मित्रांनो, त्या उमराच्या झाडाला शेंड्यावाला वरती गेले तो वेल. आणि एक वेल आहे ना ते बघा इथे मित्रांनो, हे बघा एवढा मोठा चाईचा वेल आहे मित्रांनो.
तर हा आहे मित्रांनो चाईचा वेल आहे बघा, आवळाच्या झाडावर आहे. आणि काही काही वेल खूपच जाम वर गेलं,
हे बघा असं चाईचा वेल असतो मित्रांनो,
हवेमुळंच वरती आलं ते.
एकदम कवळा देठ पहिल्यांदा निघलाय, असं कवळा कवळा तोडून घ्यायचा आणि याचीच आपण भाजी करणार मित्रांनो.
हाय पण बराचसा मोठा वेल आहे. हे बाबा
इतके भेटलेत आपल्याला आतापर्यंत, बघू आज किती भेटतात, त्यांची रेसिपी दाखवल तुम्हाला.
दहा बारा चायची भाजी भेटली पण आपल्याला.
चालतं मित्रांनो, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा.
अजून पुढं शोधू आपण. बघा भरपूर अशी चायची भाजी इथं असते, पण आत्ताच पाऊस पडलाय. हे बघा इथं सादळवर किती उंचच उंच गेलाय मित्रांनो, आणि किती हवेत मस्तपैकी डोलतोय तो वेल. असे दोन वेल आहेत मित्रांनो, एकालाच एक फुटलंय. आणि चाईची भाजी अशी आहे की आपण जेवढी ती खुडू ना मित्रांनो तर तेवढी ती भाजी फुटते मित्रांनो. म्हणजे एक प्रकारे तो वेल तोडणे चांगलंच आहे, जेवढं आपण तोडू तेवढी आपल्याला भाजी भेटेल. तर मित्रांनो ती भाजी आपण आणली होती मस्तपैकी जोडून आणि कापून घ्यायची, तिची रेसिपी बघणार आहे आता आपण. आणि तर मित्रांनो आपल्या चॅनल तुम्ही अजूनही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा अशी छोटी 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 कापून घ्यायची भाजी.
हे बघा, आता भाजी कापायला घेतली आपण. तर चाईची भाजी आयुर्वेदिक खूप आहे मित्रांनो. जर आपली एक सूज आली असेल तर चाईचा जो कंद आहे तो कंद लावला तर ती सूज कमी होते मित्रांनो. अजून काही बरेचसे आयुर्वेदिक उपयोग आहेत चाईच्या भाजीचे, पण तेवढे काय आपल्याला काही प्रमाणात माहिती तर काही माहिती नाही. तर पण आरोग्यासाठी खूप चांगली अशी रानभाजी मित्रांनो चाईची भाजी. चाईचा जूनमध्ये चाईची कोंब निघतो, त्याच्यापासून भाजी होते. त्यानंतर नवरात्रीच्या वेळेस ऑक्टोंबर सप्टेंबरच्या दरम्यान त्याला मोहर येतो, त्याची भाजी होते. त्याच्यानंतर त्याला फळं येतात, त्याची पण भाजी होते. आणि फळं झाल्याच्यानंतर ते कंद असतो, त्या कंदाची पण भाजी होते. अशा सर्व उपयोगी पार्ट्यात हे चाईची भाजी, म्हणजे प्रत्येक भागाची भाजी होती चाईची. अशी चाईची भाजी मित्रांनो अवश्य खा तुम्ही, अवश्य खाली पाहिजे मित्रांनो. आता आमच्याकडे ना मित्रांनो सह्याद्री पर्वतरांगी कळसुबाईच्या पायथ्याशी आपलं गाव आहे. एवढा आमचा डोंगराळ भाग आहे ना, आम्हाला बाजारातल्या भाज्या विकत घ्यायची गरजच नाही मित्रांनो. भरपूर प्रमाणात आमच्याकडे रानभाज्या उपलब्ध आहेत प्रत्येक सीझननुसार. तर आता बाजाराची तर काही गरजच नाही आम्हाला. तर रानभाज्या असतील, खेकडा असतील, बरेच प्रमाणात भेटतो मित्रांनो. सकाळ संध्याकाळ आमच्याकडे भाजी खेकडं, संध्याकाळी खेकडे उजेडायला जायचं, त्याच्यामुळं आम्हाला बाजारात जायची गरजच नसते मित्रांनो. तर अशी मित्रांनो आपली चाईची भाजी कापून झाली मित्रांनो. तर चाईची भाजीची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे पुढं मी, त्यामुळे व्हिडिओ मित्रांनो भारी होणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि आपल्याकडे भरपूर प्रमाणात चाईची भाजी भेटते मित्रांनो. जर कोणा मित्राला पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, त्यांना उपलब्ध करून देण्याचं काम करल मित्रांनो मी. आणि अजून कोणत्या कोणत्या परिसरामध्ये भागामध्ये चाईची भाजी मिळते ते पण कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. महाराष्ट्रातच महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागांमध्ये चाईची भाजी भेटते मित्रांनो, काही भागांमध्ये भेटत नाही आणि काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणात भेटते मित्रांनो. आमच्याकडं खूप मोठ्या प्रमाणात भेटते.
तर आपली मित्रांनो ही रानभाजी चाईची भाजी कापून झाली मित्रांनो. आणि एकही मित्रांनो कोणती रानभाजी असेल ती आपण जंगलातून आणल्यानंतर ती सहसा धुवून घ्यायची मित्रांनो. का धुवून घ्यायची माहिती आहे का? तर जंगलामध्ये अनेक कीटक त्याच्यावर बसत असतात, साप असतील, वेगवेगळे विषारी कीटक बसेल असतात, त्याच्यामुळे ते धुवून घेतलेली चांगली असते रानभाजी मित्रांनो. त्यामुळे सर्वांनी धुवून घ्यायची मित्रांनो. तर मस्तपैकी आपण तांब्यावर पाणी टाकून ती धुवून घेतोय आता.
आणि असा भला मोठा कांदा आपण चिरून घेतलाय.
त्यानंतर मित्रांनो आहे ना कांदा टाकायचा त्याच्यामध्ये. कांदा टाकून भाजी ना एक नंबर होते मित्रांनो. आणि एक कांदा चिरून घेतो आपण, एक कांदा चिरून त्याच्यात टाकायचा. त्यानंतर डाळ टाकल्यावर भारी होती. अशा वेगवेगळ्या पद्धती असतात मित्रांनो बनवायच्या भाजी. प्रत्येक परिसरामध्ये वेगवेगळी पद्धत असते. तर मित्रांनो नक्की कॉमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे कशा पद्धतीने ही भाजी बनवतात. आमच्याकडे असा कांदा टाकतात, डाळ टाकतात, आपली हरभऱ्याची डाळ असेल ती टाकतो आम्ही, मुगाची डाळ, कोणती डाळ टाकतात मित्रांनो, जेणेकरून खायला भारी लागते. तर चला तर मित्रांनो आपण पहिले कांदा चिरून घेऊ, त्यानंतर मग आपण भाजी कशी बनवायची ते बघू. आणि आजची भाजी मस्त चुलीवर बनवणार आपण. तर व्हिडिओ खूप भारी होणार आहे, म्हणजे व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि अजूनही तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढं आपल्या रानभाज्यांचे व्हिडिओ असतील, पर्यटकाच्या संदर्भात धबधब्यांचे व्हिडिओ असतील, जंगलातला आमच्याकडे कसा पाऊस होतो, किती पाऊस होतो त्याचे व्हिडिओ असतील, तर असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन मित्रांनो. तर बऱ्यापैकी आपला कांदा चिरून झाला मित्रांनो. चला तर मित्रांनो आता चूल पेटवले, चुलीवरती आता भाजी बनवणार आपण. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, व्हिडिओ कंटिन्यू बघा. मित्रांनो एकही रानभाजी चाईची भाजी अवश्य खावा, खाल्ल्याने कोणतेही विकार होत नाही. त्यामुळे आयुर्वेदाच्या आयुर्वेदाच्या दृष्टीने मित्रांनो खूप छान आहे ही रानभाजी.
तर आपला नंबर बऱ्यापैकी कांदा चिरून झाला मित्रांनो. चला तर आता मित्रांनो आता एक बराचसा कांदा चिरलाय आपण. आता तो चुलीवर आपण कढई ठेवले. चुलीवरचे स्वयंपाकाची चव तर तुम्हाला माहितीच आहे, एक नंबर लागते मित्रांनो. आणि त्यामध्ये आपण जो कांदा कापला होता तो पहिल्यांदा टाकून घेऊ, तो चांगला लाल होऊन देऊ आपण. आणि मग त्याच्यात आपण मग तेल टाकू. हे बघा मित्रांनो, चांगला कांदा चांगल्या प्रकारे लाल झालाय, एकदम खरपूस असा लाल लाल झालाय. त्याच्यात आता पळीभर तेल टाकू, एक दोन पळ्या तेल टाकू आणि मग आपला मिरची मीठ मसाला टाकून मग त्याच्यात भाजी टाकायची. हे बघा कसा कांदा परतला मित्रांनो आपण. त्याच्यात तेल टाकून घेतले मित्रांनो आता. तर ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ आपण. चांग चांगल्या प्रकारे कांदा परतला ना मित्रांनो, कांद्याची चव एक नंबर असते मित्रांनो. तर त्याच्यात पहिल्यांदा आपण तिखट मिरची टाकली, तिखट मिरची टाकून घेतली, थोडीशी हळद, थोडंसं चवीपुरतं मीठ, ते एकदम मस्तपैकी मिक्स केलं मित्रांनो. आणि चांगलं असं गरम करून घेतलं मित्रांनो ते. त्यामध्ये आपण जी भाजी आता कापली होती ती धुवून घेतली होती ना, ती टाकून घ्यायची. चालतं मित्रांनो, ती आपण जी भाजी कापली होती ना ती टाकून घेऊ. त्याच्या आधी मस्तपैकी हलवून घेऊ सगळ्या बाजूनी, मिक्स एकदम परतून घेऊ आपला जो मसाला आहे तो. तर या पहा मित्रांनो, आपण ती भाजी कापली होती ती टाकली आता.
आणि मग चांगल्या पद्धतीने हलवून घ्यायची मित्रांनो, म्हणजे एकदम परतून घ्यायची एकदम पूर्णपैकी. आपलं हळद मीठ मिरची जे टाकलं आपण ते एकदम सगळ्या भाजीला भिनल अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची. आणि चांगल्या प्रकारे खालून जाळे करून दिले आपण, अशी मिक्स करून घेतली भाजी का मग थोडा वेळ थांबायचं, नंतर त्याच्यावर झाकण ठेवून पॅक करून द्यायची आणि आपली भाजी एकदम आरामशीर पद्धतीने शिजेल मित्रांनो. आणि जास्त वेळ लागत नाही भाजी भाजी शिजायला, कोवळे वेल असतात मित्रांनो, त्याच्यामुळे ही भाजी ना लवकर शिजते मित्रांनो. बऱ्यापैकी जाळ करून द्यायचा आणि थोड्या वेळ झाकण ठेवायचं मित्रांनो. हे बघा आपण आता ते ताटी थोडीफार भाजी शिल्लक होती ती वरून टाकून दिली, एकदम मस्तपैकी मिक्स करून घेतले मित्रांनो. आणि डाळीसोबत खायला सुकी भाजी एकदम छान होते मित्रांनो, मस्त मस्तपैकी होते मित्रांनो. बघा चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेतलं आपण. आणि आता याच्यावरून आपण मित्रांनो झाकण ठेवून घेणार आहे. तर आपण मस्त झाकण ठेवले, खालून जाळ जाळ केलाय आणि अर्धा एक तासही नाही लागत मित्रांनो, पंधरा वीसच मिनिटात आपली भाजी शिजून रेडी होते. पण अर्धा तास का लागतो माहिती आहे का मित्रांनो, आपण त्याच्यात जी डाळ टाकणार आहे त्या डाळीमुळं जास्त टाईम लागतो शिजायला मित्रांनो. हे बघा झाकण काढून पुन्हा एकदा हलवून घ्यायचं, म्हणजे पुन्हा एकदा परतून घ्यायचं. आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून द्यायचं मित्रांनो. हे बघा आता मस्तपैकी भाजी शिजली मित्रांनो. आपण त्याच्यात मुगाची डाळ टाकली, हरभऱ्याची डाळ शिजायला जास्त वेळ लागतो, आपल्याकडे एवढा वेळ नव्हता.
तर अशा पद्धतीने मित्रांनो आपली भाजी शिजून तयार आहे. तर आपण आता जेवायला घेऊ मित्रांनो, उतरवून घेतली खाली. तर चला तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. हे बघा शिजून एकदम भारी झाली आहे. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. काळजी घ्या, धन्यवाद.